हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. आजच्या दिवसाची आणि व्हिडिओची सुरुवात ना करते किचनमधून, कारण सकाळी सकाळी अहोंचा टिफिन बनवायला घेतला आहे आणि जेव्हा रात्रीच फिक्स असतं ना आपल्याला टिफिनला हे बनवायचे, त्यावेळेस मग सकाळी उठल्यानंतर ना आपण पटकन कामाला लागतो. रात्रीच ठरवलं होतं की आज आपण मस्त वांग्याचं भरीत बनवूयात, जे की खूप दिवस झालं खाल्लं नव्हतं. आणि जेव्हा आमच्या घरामध्ये खंडोबाची तळी उचलायची होती ना, त्यावेळेस मी असं हे बनवलं होतं, म्हणजे भरीत बनवलं होतं सोबत भाकरी. इतकं टेस्टी झालं होतं ना. आणि तेव्हापासून परत नंतर ना काही घरामध्ये वांगच आणलं नव्हतं. ते भरताचं जे वांगं भेटतं ना, ते आज आणलं होतं रात्रीचं, म्हणून म्हटलं की चला सकाळी बनवूयात मस्त. रात्रीच प्रिपरेशन करून ठेवणार होते, पण परत विचार केला की जाऊ दे, सकाळी थोडंसं लवकर उठून पण केलं तर होऊन जाईल. म्हणून मग मी सकाळी उठले, त्यानंतर मस्त वांग्याला तेल लावलं आणि तेल लावल्यानंतर ना गॅसवरतीच भाजून घेतलं, एकदम कमी गॅस करून किंवा मध्येच फुल करून असं भाजून घेतलं. आणि अहोंनीच ह्याच्यामध्ये बरीचशी मदत केली होती, कारण त्यांनी वरची जी साल ही असते ना ती काढून दिली होती. आणि पटकन वांगं शिजलंसुद्धा, म्हणजे भाजलंसुद्धा. आणि सुरीनं असं हे करून बघितलं जरा शिजले का आतून, तर पूर्णपणे शिजलं होतं. आणि एक 5 ते 10 मिनिटांमध्येच ही सगळी प्रोसेस झाली होती. नंतर ना आपले जे घरातले बेसिक मसाले आणि भरपूर असा कांदा टाकून ना जे भरीत स्मॅश करून घेतलं होतं ना ते त्याच्यामध्ये टाकलं. वरून भरभरून अशी कोथिंबीर टाकली आणि ते न हलवता तसंच मी झाकण ठेवून दिलं होतं, कारण कोथिंबीरचा फ्लेवर त्याच्यामध्ये उतरावा म्हणून. आणि खरंच झाकण काढलं ना त्यावेळेस सगळा कोथिंबीरचाच घमघमाट सुटला होता. परत एकदा झाकण काढून मस्त हलवून घेतलं आणि एकदा झाकण ठेवून परत ठेवून दिलं. तसं तर काय आता जास्त शिजवायची गरज नाही आहे, कारण ऑलरेडी ते छान असं भाजलं आहे. पण थोडंसं म्हटलं गॅसवरती आपण छान परतून घेऊयात अजून तेल सुटेपर्यंत, म्हणून मी ठेवलं होतं. आणि आज माझ्याकडून ना भरतामध्ये तेल पण नाही जास्त पडलं, एकदम प्रमाणामध्ये सगळं पडलं होतं. आणि त्या दिवशी जसं टेस्टी झालं होतं ना, तसं मला वाटतं की एवढं नव्हतं टेस्टी झालं. ज्या त्या दिवसाची चव ज्या त्या दिवशी खूप जास्त येते असं म्हणतात ना, ते खरंच आहे. इथे मी भरीत एका साईडला ठेवून दिलं आणि दुसरीकडे भाकरी बनवायला घेतल्या. तसं तर मला रोजची सवय आहे ना, सकाळी उठलं किचनमध्ये आलं की पहिल्यांदा कणिक मळून घ्यायची. आजही त्याच वळणावरती मी गेले होते आणि रात्रीच आमचं ठरलं होतं की भाकरी बनवायच्या भरितासोबत खायला, कारण ते चपातीसोबत काही एवढं टेस्टी नाही लागणार म्हणून. मग पण सकाळी उठले, आले किचनमध्ये आणि डायरेक्टली कणिक मळायला घेतली होती. आणि मी कसं करते, पहिल्यांदा पाणी टाकते, त्यात मीठ टाकते, मग वरून पीठ चाळून घेत असते. आणि आजही तसंच केलं, पण म्हटलं जाऊ द्या, थोडंसं चाळून घेतलं होतं. मग म्हटलं की हे टाकूनच देता येईल, आता ह्याचा काय उपयोगच होणार नाही, म्हणून मग मी परत ते टाकून दिलं आणि भाकरी बनवायला घेतल्या. पहिली भाकरी खूप छान बनवली होती, पण कशाचं काय काय माहिती ती मधूनच तुटून गेली. काय झालं तेच मला समजलं नाही. अशा मस्त गरमागरम 3 भाकरी बनवून घेतल्या.
अहोंचा टिफिन बनवून झाला की मग त्यांना ते सगळं भरून दिलं, चहा वगैरे झाला आणि त्यानंतर मग मी घरातली सगळी कामं आवरली. आज घरातलं सगळं काम टोटली आवरून झालं होतं, पण व्हिडिओ शूट करायची मला काही इच्छाच नव्हती, कारण धनुषला आणायला जायचं असतं ना मला 2 वाजता स्कूलमधून, मग त्याच्या आत मला कामं आवरायची असतात आणि हे करू ते करू, इथे जाऊ तिथे जाऊ करून मग कॅमेरा किती ठिकाणी फिरवायचा, म्हणून मग मी शूटच नाही केलं बाकीचं. रोजच्यापेक्षा आज अहो लवकरच घरी आले होते आणि घरी येऊन मला मोठं असं सरप्राईज दिलं, कारण मला काहीच आयडिया नव्हती की ते लवकर घरी येणार आहेत म्हणून. आता आलेतच लवकर, तर मग येताना दूधसुद्धा आणलं होतं. मग मी चहा बनवला, चहा घेतला आणि त्यानंतर म्हटलं जे काही टिफिन आहेत ना आणि चहाची भांडी ते सगळं आपण घासून ठेवता व्यवस्थित, म्हणून ते घासलं आणि एका ठिकाणी हळदी कुंकूला बोलवलं होतं, मग तिकडे गेले होते. साडी वगैरे घातली होती आणि आल्यानंतर खूप जास्त म्हणजे ॲसिडिटी झाल्यानंतर ना खूप जास्त प्रमाणामध्ये डोकं दुखतं आणि आजही तेच झालं. म्हणजे सकाळी जेवण केलं, परत दुपारी जेवण केलं आणि दुपारी जेव्हा जेवण करत होते ना त्यावेळेस मी थोडासा जो लसूणचा फरसाण आहे ना तो खाल्ला होता आणि त्यामुळे की काय एवढी ॲसिडिटी झाली ना मला की प्रमाणाच्या बाहेर, आणि सोबतच परत चहासोबत बिस्किटसुद्धा खाल्लं होतं, त्यामुळे तर खूपच जास्त त्रास झाला. आणि तिकडून आल्यानंतर ना मग खूप जास्त माझं डोकं दुखायला लागलं होतं. आणि आता जेव्हा जेव्हा माझं डोकं दुखतं ना तेव्हा मला ॲटोमॅटिक समजून जातं की मला खूप जास्त प्रमाणामध्ये ॲसिडिटी झाली आहे, कारण एकच डोळ्याच्या वरती एवढी जास्त जोरात चमक निघते ना की सांगायलाच नको, म्हणजे डोळा उघडा ठेवायची पण इच्छा होत नाही. पण एवढं नशीब माझं चांगलं आहे ना की मला सगळं वॉमिटिंग म्हणजे उलटी जर झाली ना तर ते सगळं बाहेर पडतं, त्याच्यामुळे मला काही जास्त टेन्शन वाटत नाही. आणि जर असं उलटी वगैरे झाली ना की लगेच मी आहे असं नॉर्मल होऊन जाते. पण उलटी केल्यानंतर ना जो विकनेसपणा येतो ना तो जास्त प्रमाणामध्ये असतो. आता सगळं म्हणजे फ्रेश झाले होते मी जरा, पण म्हटलं की जे काही कामं वगैरे आहेत ना थोडीफार ती करूयात. स्वयंपाकघरात तर मला जायची अजिबात इच्छाच नव्हती, कारण तिथं जाऊन मला काम करायला अजिबात मन लागणार नव्हतं, कारण त्रास पण तेवढासाच होत होता. म्हणून मी इकडं आले आणि म्हणजे साडी वगैरे आहे ना जी घडी करून ठेवायची होती ती म्हटलं ठेवूयात. आणि बाहेर कुठं गेलं साडी घातली ना की सगळ्या कपाटातल्या साड्या विस्कटतात म्हणजे विस्कटतातच, कारण माझं कपाट पण तसंच मी ठेवलं, एवढं काही ऑर्गनाईज करून ठेवलेलं नाही आहे साड्यांचं, किंवा मध्ये आधीच फक्त साड्या लागतात, ब्लाऊज वगैरे लगेच काही घडी करून ठेवणार नाही, कारण ते थोडा वेळ का होईना घातलं होतं म्हणून म्हटलं तसंच वरती सुकण्यासाठी ठेवून देते. आणि जेव्हा ब्लाऊज व्यवस्थित सुकेल ना त्यावेळेस मग साडी ते सगळं एकत्रच कपाटामध्ये ठेवून देता येईल. जेव्हा काही मला जास्त कपाटामध्ये कपडे असतात ना त्यावेळेस मग मी अहोंच्याच कप्प्यामध्ये माझे जे काही एक्स्ट्राचे कपडे आहेत ना ते टाकून देत असते. म्हणजे तसंच आहे, धनुचा जरी काही एक्स्ट्राचा कपडा असेल तर तो त्यांच्याच कप्प्यामध्ये जाऊन पडतो. आणि त्यानंतर ना मग मी म्हटलं आता गोळी घ्यावी जराशी, कारण डोकं पण जास्तच प्रमाणामध्ये जरा ठणकत होतं, म्हणून आमच्याकडे ना डोलोची गोळी असतेच घरामध्ये, शक्यतो तर ठेवत नाही, कारण मला घाणेरडी सवय आहे. थोडंसं जरी दुखलं ना तरी सहन करण्याच्या ऐवजी मी लगेच गोळी खाते, जेणेकरून मला फरक पडेल असं वाटतं.
पण तसं गोळीने पण काही लगेच फरक पडत नाही, पण ती मनाची समजूत झाली तशी खाता थोडा वेळ बसलं की मग जरासं बरं वाटतं. असं करून करून ना मी गोळ्यांची पाकिटं घरातली 8-10 दिवसांमध्ये संपवायची, म्हणून आता घरामध्ये जास्त गोळ्या ठेवणं आहोंनी तर बंदच केली आणि शक्यतो तर नसतातच. आता ह्यांना थोडीफार भूक लागली होती म्हणून मग ह्यांनी ना मस्त जो लसूण चिवडा आमच्या घरामध्ये ना, जो की सगळ्यांचाच फेवरेट झाला आहे, तो मग खायला घेतला होता. आणि त्यांना असं विदाऊट कांदा टोमॅटो तर अजिबात आवडत नाही, म्हणून त्यांनी मस्त कांदा टोमॅटो मस्त बारीक बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मस्त असा चिवडा बनवला होता. आणि आमच्या छोट्या बाळाला पण खूप जास्त आवडतोय. खाऊन झालं की लगेच पाणी आणून द्यायचं काम करतो, कारण आता आम्हाला फिल्टरपर्यंत हात पोचतोय ना खुर्चीवरती उभं राहून, मग त्याचं ते काम सुरू असतं की जेवण करताना पाणी आणून द्यायचं, कोणी काय खाल्लं की पाणी आणून द्यायचं, किंवा स्वतःला जर तहान लागली आहे ना तरी पण मग स्वतः स्वतः पाणी आणायचं आणि प्यायचं. अजिबात आम्हाला छोट्या छोट्या गोष्टींचा त्रास देत नाही तो आता. झाडांचं किती कौतुक करावं आणि किती नाही तेच मला समजत नाही आहे. बघा ना आता मोगरा इतका मस्त फुलला आहे ना. आता माझ्याकडे तसली स्प्रे बॉटल नाही आहे ते म्हणजे पानं वगैरे वॉश करायला, पण मी लवकरच घेणार आहे, कारण आता ते उन्हाळ्यामध्ये खूप जास्त गरजेची आहे. त्यानंतर ना मी काहीच नाही शूट केलं, कारण तेच की माझं डोकं. मग मी ना डायरेक्ट संध्याकाळी आम्ही बाहेरूनच जेवण आणलं, जेवलो आणि झोपी गेले. आणि सकाळी मग काहीतरी अशी अवस्था होती. आता बाहेरचं जास्त खाणं पण चांगलं नाही आणि ज्यावेळेस मी चायनीज खाते ना त्यावेळेस मला ना खूप जास्त त्रास व्हायला लागला. आता पहिले काय एवढं वाटत नव्हतं, पण आता का काय माहिती त्रास होतो. आणि मला असं वाटतं की वडापाव समोसाशिवाय आम्ही जास्त काय बाहेरचं खातच नाही. खाल्लं तर मग एक्स्ट्राचं चायनीज खाणं होतं, पण ते खाल्ल्यानंतरनं पण त्रास होतो. सकाळी उठल्यानंतरनं पहिल्यांदा हेच काम असतं की दरवाजे थोडेसे ओपन करायचे. जे मेन डोअर असतं ना ते आम्ही ओपन करतो आणि सेफ्टी डोअर फक्त बंद असतं. त्यामुळे पण घरामध्ये खूप छान सकाळी सकाळी फ्रेश हवा येते. आणि कचरा मेन मेन म्हणजे बाहेर ठेवायचा होता. तर आज आहे सॅटर्डेचा दिवस आणि उठायला पण थोडासा उशीर झाला ना, मग कचरेवाले कधी निघून जातात ते समजत नाही. म्हणून मग मी सगळ्यात उठल्या पहिल्यांदा की कचरा बाहेर ठेवून देते. रात्री सगळं गोळा वगैरे करून ठेवलेलं असतं, त्यामुळे सकाळी काही शोधाशोध करायची गरज पडत नाही. आणि ब्रश करता करता मग हे बाकीचं झाडं बघायचे किंवा विंडो ओपन करायच्या असं. मी लास्ट एका कधीतरी व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला हे सगळं शेअर केलं होतं, पण आज परत माझी इच्छा झाली होती की चला आपण हेही शूट करूयात म्हणून. आणि सकाळी सकाळी एवढी थंडगार हवा आतमध्ये त्यांना खूपच मस्त वाटतं. आणि जशी जशी हवा सुटेल तसा मोगऱ्याचा सुगंधसुद्धा घरामध्ये येतो. बाकीचं काही झाडू वगैरे मारलं नव्हतं, मी डायरेक्टली आंघोळीलाच गेले होते. आणि जेव्हा मी कपडे घ्यायला इकडे आले ना त्यावेळेस बघितलं धनुष मनीमाऊसारखा खूप मस्त झोपला होता, म्हणजे सशासारखा, काय म्हणावं ना, म्हणजे कशाची भूमिका द्यावी तेच मला समजत नाही आहे. हात मस्त असे डोक्याखाली घेतले होते, पाय दुमटून घेतलेले आणि इतका शांत चेहरा. असं दिवसभरात मला कधीच बघायला भेटत नाही की तो शांत बसलाय, त्याचे हातपाय शांत आहे, त्याचं डोकं शांत असेल म्हणून. नेहमीच काही ना काहीतरी कशात तरी कशात तरी त्याचा दंग असतो. असा शांत मला झोपल्यानंतरनंच फक्त बघायला भेटतो. आणि त्याची झोप पण खूप जास्त कमी आहे. रात्रीचा 12ला झोपतो आणि सकाळी 9, 9:15च्या आसपास उठतो, कधी कधी 10 पण वाजवतात. पण तेवढी तर मला वाटतं की पुरेशी झोप नाही आहे. लहान मुलांनी दुपारच्या वेळेमध्ये पण झोपलं पाहिजे, पण ह्याला अजिबात झोपायला आवडत नाही. कुठे जाते ह्याची झोप ना मलाच समजत नाही. धनुषचं सगळं आवरून घेतलं, त्याला स्कूलमध्ये सोडलं आणि येतानाच मला एक ना पार्सलसुद्धा भेटलं. म्हणजे हे कोलॅबरेशनसाठी आलेलं पार्सल आहे मसाल्यांचं. लास्ट टाईम पण मी यांच्यासोबत कोलॅबरेशन केलं होतं, तेही मसाले मला खूप जास्त आवडलेले आणि आत्ता पण त्यांनी असे काहीसे मसाले पाठवून दिलेत. लवकरच ह्याचा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल आणि डिटेल्स कॉन्टॅक्ट नंबर पण तुमच्यासोबत शेअर करेल. खूप जास्त छान मसाले असतात ह्यांचे, तुम्ही पण नक्की एकदा ऑर्डर करा. तर ना मी इथे भाजी बनवायला घेतली. तुम्हाला सांगितलं ना की खूप दिवसातून शेवगा आणला होता. मला आठवतंय तसं ना आम्ही धायरीमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये शेवग्याची भाजी खाल्ली होती आणि इथं तर वर्षभरात आम्हाला भेटलीच नाही. म्हणजे शेवगा इतका महाग आहे ना, त्याच्यामुळे कधी आणणं पण झालं नाही. पण ठीक आहे म्हटलं आता आणलं तर आज भाजी बनवूया. तसं तर मी अहोंना फ्रायडेला संध्याकाळीच मी ही भाजी बनवणार असं सांगितलं होतं, कारण खूप जास्त ताज्या ताज्या शेंगा होत्या त्या. पण माझं डोकं दुखत होतं, त्यामुळे मी काय त्या दिवशी रात्री स्वयंपाक बनवलाच नाही. पण आज म्हटलं आपण आवर्जून मस्त असं बनवायला घेऊयात. मसाल्यातली शेवग्याची शेंग पण खूप टेस्टी होते, पण लसूण खोबरं आणि शेंगदाण्याचा कूट घालून केलेली जी भाजी असते ना तीही टेस्टी लागते. आणि जास्त घट्टसर व्हावी म्हणून मी त्याच्यामध्ये तुरीची डाळ ॲड करते. तुरीची डाळ शिजतेसुद्धा लवकर आणि त्याची ग्रेव्ही टाईपसुद्धा भाजी होते, म्हणून मग मी ना ती वापरते. कोण मूग डाळ वापरतं. आणि हो, लग्नाच्या आधी माझी मम्मी जेव्हा शेवग्याची शेंग बनवायची ना त्यावेळेस ती त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकायची. पण मला सवय लागली तुरीची डाळ वापरायची, म्हणून मग मी ही वापरते. पण हरभऱ्याची डाळ तर खूप जास्त टेस्टी लागते. घरात जे काही बेसिक मसाले आहेत ना, घरचा कांदा लसूण मसाला, मीठ, हळद, लाल तिखट, त्यानंतर चिकन मसाला आणि लसूण खोबरं असं काहीसं टाकून सगळे मसाले व्यवस्थित परतून घेतले आणि ज्या शेंगा मी चिरून घेतलेल्या शिरा वगैरे काढून त्या मग त्याच्यामध्ये टाकल्या. आणि असंच मी थोडा वेळ हे करून दिलं होतं, म्हणजे थोडं परतून घेतलं व्यवस्थित असं आणि मग मी त्याच्यामध्ये पाणी टाकणार होते. आता नेहमीच म्हणतात ना की जर भाजीची चव वाढावी असं वाटत असेल किंवा आहे अशी असं वाटत असेल ना तर गरम पाणी टाकायचं. आज माझ्या मनात तोच विचार होता, पण मी डायरेक्टली गार पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये टाकलं. होते अशी कधी कधी चूक. प्रत्येकाची भाजी बनवायची पद्धत ना ही खूप जास्त वेगळी असते. म्हणजे शेवग्याचे शेंग फक्त फ्राय करून पण छान लागतात तेला मिठात म्हणून मला असं माझ्या मैत्रिणीने सांगितलं होतं, पण ते कधी मी ट्राय नाही केलं. पण हां, एकदा मी ना असंच सुक्का मसाला बनवला होता, जो आपण चिकनसाठी बनवतो ना तसा मसाला बनवून मी त्याच्यामध्ये ज्या शेंगा आहेत ना त्या फ्राय करून घेतलेल्या. पण खरंच त्यावेळेस पण ना एकदम चिकनची जशी टेस्ट असते ना तशीच त्या शेवग्याच्या शेंगांची पण टेस्ट लागत होती. आणि जेव्हा आपलं वांगं चांगलं असेल किंवा शेवग्याची शेंग जर चवदार असेल ना तर त्याचा रस्सा पण खूप जास्त छान होतो. आता मी तुम्हाला ना जवळून माझी भाजी दाखवते कशी झाले. तर मस्त अशी तर्रीदार भाजी झाली होती आणि टेस्टीसुद्धा खूप जास्त झाली होती. आजच्या या भाजीसोबत ना मी आजचा व्हिडिओसुद्धा इथंच थांबवते. तुम्हाला जर आवडला असेल ना तर नक्की लाईक करा. आपण भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.